नमस्कार मंडळी, आज मला नाश्त्यामध्ये करायचे होते आलू पराठे. यासाठी मी 5 ते 6 मोठे बटाटे उकडून घेतले आणि सालही काढून घेतली. वाटणाचे साहित्य म्हणाल तर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि अर्धा चमचे जिरे, ओवा हे सर्व साहित्य वाटून घेतलं. 2 ते 3 मोठे कांदे चिरून घेतले आणि आता कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये तेल टाकलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि त्यानंतर कांदा टाकला. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं म्हणजे तो पटकन लालसर होतो आणि परतलाही जातो. कांदा परतला की थोडा साईडला घ्यायचा आणि त्यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण थोडं परतून घ्यायचं. हे वाटण छान परतलं की चवही छान येते. आता यामध्ये टाकायची अर्धा चमचा हळद. हळद टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं. यानंतर आपल्याला बटाटे मॅश करून घ्यायचे आणि मॅश केलेले बटाटे कांद्यामध्ये टाकून द्यायचे. वरून कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्व भाजी 2 ते 3 मिनटं परत एकदा परतून घ्यायची. आता पराठ्यासाठी लागणार आहे आपल्याला मळलेलं कणिक. या कणकेचा छोटासा गोळा घेतला मी आणि त्याला छोटीशी पुरी लाटून खोल वाटीसारखा आकार केला. त्यामध्ये भाजीचं सारण टाकलं आणि वरतून तोंड बंद केलं. त्यानंतर पीठ लावून हलक्या हाताने लाटून घेतलं. झाला आता आपला पराठा तयार. गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आणि तवा गरम झाला की तव्याला सर्व बाजूंनी तूप लावायचं. तूप लावून नंतर मग पराठा टाकून द्यायचा. छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने भाजला की तूप लावून तुम्ही दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. बाय.